Hello friends, kitchen queen रेसिपीजमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण ओल्या तुरीच्या शेंगांची आमटी करूया. सीझनमध्ये मिळणाऱ्या तुरीच्या शेंगा या थंडीच्या दिवसामध्ये भेटतात. तुम्हाला आता मार्केटमध्ये जिकडे तिकडे या तुरीच्या शेंगा पाहायला मिळतील. त्या शेंगा आणल्यानंतर या सोलून घेतलेल्या आहेत. ओल्या तुरीच्या शेंगातील दाणे काढून घेतलेले आहेत आणि आता आपल्याला याची आमटी बनवायची आहे. त्यासाठी सुरुवातीला तुरीचे जे दाणे काढून घेतलेले आहेत ते भाजून घ्यायचे आहेत. आमटीला छान चव लागते म्हणून हे सुरुवातीला भाजून घ्यायचे. छान असे डाग पडेपर्यंत भाजून घेतलेले आहेत. दोन मिनटं परतून घेतले की छान भाजले जातात. आमटी बनवण्यासाठी गॅसवरती पातेलं ठेवलं आणि त्यामध्ये एक चमचा तेल घातलं. तेल हलकंसं गरम होऊ द्यायचं आहे. त्यानंतर अर्धा चमचा आपल्याला त्यामध्ये मोहरी घालायची. मोहरी छान अशी तडतडल्यानंतर अर्धा चमचा जिरे घातले. त्यानंतर चार ते पाच लसणाच्या पाकळ्या थोड्याशा मोठ्या कुटून घेतलेल्या त्या तेलामध्ये परतून घ्यायच्या आहेत. ही आमटी बनवत असताना जास्तीचे मसाले घातलेले नाहीत. वाटणातले मसाले घालून पण ही आमटी बनवतात, परंतु वाटणातले मसाले न घालता ही आमटी बनवली तरी त्याची चव छान लागते. एकदा या पद्धतीने नक्की बनवून बघा. लसूण हलकासा ब्राऊन झाल्यानंतर जे तुरीचे दाणे भाजून घेतलेले ते तेलामध्ये परतून घेतले. तेलामध्ये छान असं मिक्स करून घेतल्यानंतर अर्धा चमचा हळद घालायचे आणि दोन चमचे कांदा लसूण मसाला. तिखट तुम्ही तुमच्या चवीनुसार घेऊ शकता. जरा झणझणीत बनवायची होती म्हणून दोन चमचे कांदा लसूण मसाला घातला. कांदा लसूण मसाला घातल्यानंतर छान परतून घेतलं. त्यानंतर तुम्हाला गरजेनुसार त्यामध्ये पाणी घालायचं आहे. जेवढे तुम्हाला आमटी बनवायची आहे तेवढं त्यामध्ये पाणी घालायचं. ही जी आमटी बनवलेली आहे ती भाकरी असो, चपाती असो किंवा भाताबरोबर खाण्यासाठी चवीलाही छान लागते. चवीनुसार मीठ घालायचं आणि उकळी आल्यानंतर मंद आचेवरती छान असं शिजू द्यायचं. तीन ते चार मिनिटांमध्ये ही भाजी पटकन शिजते. वरून स्वच्छ धुवून बारीक कट करून घेतलेली कोथिंबीर घालायची. दोन ते तीन चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट घालायचं, म्हणजे भाजी छान अशी मिळून येते. भाकरी असो, भात असो किंवा चपाती असो, त्याबरोबर खाण्यासाठी झणझणीत अशी आमटी तयार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा.